नमस्कार, आज आपण बघणार आहोत ZanZanit Akkha Masur. मैत्रिणींनो, आपण गावी जातो त्यावेळेला रस्त्याच्या दुतर्फा असे दोन असे धाबे लागतात. त्या धाब्यांवर दुपारच्या जेवणाला आपण अख्खा मसूर मागवतो आणि त्याची चव आपण चाखतो आणि ती चव न विसरण्याइतकी असते. मग आज आपण ती चव घरच्याच मसाल्यांमध्ये आज आपण करून बघणार आहोत. तर मग तयारी करूया. तुम्ही बघितलंच असेल की सर्व साहित्य, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर ह्या सगळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. हिरवी मिरचीला मध्ये काप काढलेले आहे, कापून घेतलेली आहे. लसूण बारीक ठेचून घेतलेला आहे आणि कापूनही घेतलेला आहे. बेसिक सर्व मसाले आपण घेतलेले आहे. 2 चमचे फेटलेलं दही देखील घेतलेलं आहे. हे तर तुम्ही सगळं पाहिलं. आता हा ढाबा स्टाईल आणि झणझणीत असा अख्खा मसूर करण्यासाठी आपल्याला गॅसवर जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे. मी इथे कुकर घेतलेला आहे, तुम्ही तुमच्याकडे असेल ते कुठलंही भांडं घेऊ शकता. त्यात 2 ते 3 पळी तेल घालायचं आहे. ह्या रेसिपीला जरा तेलाचा वापर जरा थोडासा जास्तच लागतो. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण 3 हिरव्या मिरच्या, 3-4 असे तमालपत्र घातलेले आहे, जिरं घातलेलं आहे, मोहरी घातलेली आहे. हे छान जिरं मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये हिरव्या मिरची ज्या कापलेल्या होत्या त्या घातलेल्या आहेत, ठेचलेला लसूण घातलेला आहे. हे छान खमंग असं परतवून घ्यायचं. जराशी लसूण लालसर झाली की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला हा कांदा घेतलेला आहे. मी इथे 2 कांदे घेतलेले आहे. हे 2 कांदे छान बारीक चिरायचे आणि त्या तेलामध्ये खमंग असे परतवून घ्यायचे. परतवून अर्ध कच्चा कांदा परतवून झाला की त्याच्यामध्ये थोडी हिंग घालायचा. हिंगही परतवून चांगला घेतला. मैत्रिणींनो, हे परतवून घेणं फार गरजेचं आहे हां, तरच तुमच्या ह्या डिशला छान अशी धाब्याची चव येणार, झणझणीतपणा येणार. नंतर मऊसर असा कांदा परतवून झाला की त्याच्यामध्ये आपण 2 चिरलेले मध्यम आकाराचे 2 बारीक चिरलेले टोमॅटो घेतले आहे. मी इथे मोठा घेतलेला आहे टोमॅटो, तुम्ही 2 मध्यम आकाराचे घेऊ शकता. नंतर कांदा आणि टोमॅटो हा एकसंध शिजून येण्यासाठी मीठ घातलेलं आहे. मीठ परतवून घेतलं. नंतर आपले बेसिक सगळे सुके मसाले म्हणजे 1 चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट आणि 1.5 चमचा मालवणी स्पेशल मालवणी मसाला, जो आपण घरात वापरतो ना तोच मसाला आपण इथे टाकलेला आहे. आणि ही फोडणी, हे जे आपण मसाले जे तेलामध्ये भाजून घेतोय ते छान परतवून घ्यायचे. हे व्यवस्थित परतवून घेतले की थोडीशी कोथिंबीर टाका. माझ्या नेहमीच फोडणीमध्ये मी हिरवीगार कोथिंबीर नेहमीच टाकते, कारण का ही जेव्हा कोथिंबीर आपण घालतो ना तेव्हा कोथिंबीरीचा कलर हा काळा पडत नाही, हिरवागार तसाच राहतो.
आता बघा आपण त्याच्यामध्ये 2 चमचे घरातलं जे दही असतं ते 2 चमचे घेतलेलं आहे, छान फेटून घेतलं आहे आणि ह्या कांद्याच्या मसाल्यामध्ये आपण ते परतवून घेत आहोत. हे छान परतवून घेतलं की बघा हे असं टेक्स्चर आपल्याला आलं पाहिजे. ह्या टेक्स्चरमध्ये कशी आपली भाजी चांगली चविष्ट नाही होणार तुम्ही मला सांगा. आता रात्रभर भिजवून ठेवलेला जो मसूर होता तो मसूर आपण ह्या ग्रेव्हीमध्ये घालून घेऊया. छानपैकी तो परतवून घेऊया आणि परतवून घेताना आता आपण त्याच्यामध्ये गरजेनुसार लागेल तेवढं पाणी घालून घेऊया. तुमच्या गरजेनुसार तुम्ही घाला, तुम्हाला कशी कन्सिस्टन्सी हवी असेल त्याप्रमाणे. मी इथे 2 ग्लास टाकलेला आहे आणि यामध्ये मी थोडीशी कोथिंबीरही घातलेली आहे, पुन्हा एकदा घातली आहे आणि थोडासा 1 चमचा स्पेशल मालवणी गरम मसाला घातलेला आहे. कुकरला चांगल्या 4 ते 5 दणदणीत शिट्या काढून घेतल्या आहेत. बघा मैत्रिणींनो कसा हा Akkha Masur तयार झालेला आहे तो बघा, दिसतोय ना? तुम्हीच सांगा कसा खमंग आणि झणझणीत दिसतोय बघा. चला तर मग आपण आता प्लेटिंग करून घेऊया. हा Akkha Masur आपण प्लेटमध्ये काढून थोडीशी सजावटीसाठी कोथिंबीर करूया आणि ह्याच्याबरोबर मी बटर नान किंवा बटर रोटी केलेली आहे. मी इथे बटर रोटी केलेली आहे आणि धाब्यावर जो तिखट मसाला लावून दिलेला कांदा असतो तो समोर ठेवलेला आहे. मग काय, ढाब्यावरची चव घरच्या घरी येणार ना, करून बघा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्कीच कळवा. बघा मी तुम्हाला दाखवलेलं आहे की कसा आपला नान पण छान नरम झालेला आहे. धन्यवाद.